तुम्हाला फणसाचं सांदण माहिती आहे का? हे बेसिकली दिसायला ना एखाद्या केकसारखंच असतं, पण कमाल लागतं. सांदण म्हणजे काय, एकत्र सगळ्या गोष्टी सांदून घ्यायच्या, म्हणजे एकत्र करून घ्यायच्या अशा बाइंडिंगसारखा, त्याला फणसाचं सांदण म्हणतात. तर ना आमच्या घरामध्ये पिकलेला Fanas होता, तर हे फणसाचं सांदण करण्यासाठी ना बरका फणसाचा वापर केला जातो. हा बरका Fanas आहे ना खूप जास्त रसाळ असतो. तर ह्याच फणसाचं आपण आता फणसाचं सांदण करणार आहोत. नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय फणसाचं सांदण. तर फणसाच्या सांदणासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ घेतला. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ना तो तांदूळ इथे वापरायचा. तर इथे मी तांदूळ आहे ना छान भाजून घेतला. हलकासा रंग बदलेपर्यंतच भाजायचा, फार लालसर होऊ द्यायचा नाही. त्यानंतर एक भांडं घ्यायचं आणि अशीही चाळणीचा वापर करायचा. त्यावरती ना काढलेले सगळे गरे घालायचे आणि मग त्यातल्या ज्या बिया आहेत, आठळ्या म्हणतात त्याला, बाहेरची जी साल असते त्यासहित काढून घ्यायच्या आणि चाळणीवरती एका पेल्याच्या मदतीने हे असं छान असं घाटून घ्यायचं. म्हणजे रस जो आहे ना तो खाली चाळणीच्या मदतीने आपल्याला मिळतो. ही ट्रेडिशनल पद्धत आहे. तुम्ही ना मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा आठळ्या काढून ते गरे फिरवून घेऊ शकता, पण असं केल्याने काय होतं, एकदम मस्त क्रीमी असा आपल्याला पल्प मिळतो. तर आता हा पल्प मला मिळालेला आहे फणसाचा. मी मेजरमेंटसाठी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेते. Fanas खूप रसाळ असेल तर तुम्ही गोडी तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. मी एक वाटी फणसाचा वापर केलेला आहे. तर आता इथे जे भाजलेले तांदूळ आहेत ते थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अगदी खूप पावडर करायची नाही, रवाळ टेक्स्चर ठेवायचा, म्हणजे तांदळाचा आपल्याला रवा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी ना पळीभर डालडा घातलेला आहे, छोटी पळी म्हणजे दोन चमचे. तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर तो जो तांदळाचा रवा आपण काढलेला आहे तो ना हलका असा भाजून घ्यायचा. आता आपल्याला ना फार शिजवत बसायची गरज नाही आहे, थोडीशी हळद घालायची, मिक्स करायचं, सगळं ना मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण फायनल प्रोसेस करणार आहोत. तर आता मी हळद घातली आहे. त्यानंतर मी एक वाटी गूळ घातलेला आहे, बारीक केला आहे सुरीच्या मदतीने आणि तो असा एक वाटी मेजरमेंटने घातलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण सांदणामध्ये ना गुळाचा वापर केला तर अजून खूप छान होतं सांदण. आणि साखर खूप जास्त घालायची नाही, नाहीतर मग चिकट चिकट होतो. त्यामुळे गुळच घाला. आणि गूळ घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो पल्प काढून घेतलेला आहे फणसाचा, रसाळ गऱ्यांचाच वापरायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही हे जसं जसं शिजवत जाल तसं तसं ते घट्ट होत जातं. त्याच्यामध्ये मी आता एक वाटी ओल्या नारळाचा किस घातला आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही ह्यामध्ये जायफळ पावडर किंवा वेलची पावडरसुद्धा घालू शकता आणि छान मिक्स करायचं. आता हे खूप घट्ट झालं, त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी ॲड करते. म्हणजे मी आता गॅसवरती असताना दोन वाटी पाणी ॲड करणार आहे, कारण का हे जेवढं गॅसवर ठेवाल ना तुम्ही तेवढं ते घट्ट घट्ट होत जातं. पण आता आपल्याला तांदळाचा रवा आहे तो शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी आता हे गॅसवरून उतरवून घेणार आहे. थोडंसं थंड झाल्यावरती उतरून आपण एका वेगळ्या पातेल्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मला जी कन्सिस्टन्सी हवी आहे ना त्यासाठी मी अजून पाणी ॲड करणार आहे. म्हणजे आपल्याला जसं मी सांदण तयार केलं टोपामध्ये तसंच आपल्याला करायचं आहे. काही काही जणं काय करतात, एकदम घट्टसर होईपर्यंत शिजवतात आणि मग टोपामध्ये नॉर्मल लावून ते खाता येतं. पण आता मी हे फार वेळ शिजवलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि हे अशी कन्सिस्टन्सी आपण जसा ढोकळा बनवतो त्या प्रमाणामध्येच कन्सिस्टन्सी असते तशी ठेवायची आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये ना बेकिंग सोडा घालते चिमूटभर. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही हे चार ते पाच तासांसाठी ना बाजूला ठेवू शकता. कमीत कमी दोन ते तीन तास तरी ठेवलात तरीसुद्धा चालेल. आणि मग बेकिंग सोडाचा वापर करायचा गरज नाही. डायरेक्ट तुम्ही हे असं ज्या भांड्यामध्ये करायचं आहे त्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आणि मी केळीचं पान घालते, तुम्ही बटर पेपरसुद्धा घालू शकता. तर केळीचं पान असं नीट सेट करून घ्यायचं डब्यामध्ये आणि त्यावरती हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते घालायचं. अगदी डब्बा भरेपर्यंत घालायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची. तर आता मी हे असं टॅप करून घेतलं आहे, दोन मी भांड्यांमध्ये घातलं आहे. कुकरमध्ये जाळी घालायची, त्यामध्ये पाणी घालायचं आणि काळा पडू नये म्हणून लिंबू घालायचं आणि त्यानंतर त्यामध्ये हे मी दोन्ही डबे घालून घेते. डब्यांवरती झाकण ठेवणार आहे आणि मग कुकरचं झाकण बंद करून कुकर गॅसवरती ठेवून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि शिट्ट्या आल्याच्या नंतर ना कुकर लगेच उघडायचा नाही, थोडा वेळ सेट होऊ द्यायचं. जसं आपण भाताचं कुकर लावतो ना त्याचप्रमाणे करायचं. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी अशा छान छान रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर मी ना इथे कुकरमधून डबा काढून घेतला आहे. सुरुवातीला ना सुरीच्या मदतीने ना कडा आधी मोकळा करून घ्यायच्या आणि त्यानंतर मग आपण जसा Cake काढतो ना त्याचप्रमाणे हे केकसारखंच काढून घ्यायचं टॅप करून. मी तुम्हाला दाखवते, मी ज्या डब्यामध्ये केलं आहे ना त्याच्या डब्यामुळे एकदम हाईटसुद्धा कमालीची आलेली आहे. बघा किती मस्त दिसतोय, रंगसुद्धा कमाल आहे. तर केळीचं पान मी आधी बाजूला करून घेते आणि त्याच्यावरती ना मस्त ओलं खोबरं घालायचं. ह्याने ना एकदम खाताना सुद्धा मस्त चव येते. तो ओलं खोबरं घालून झाल्याच्या नंतर आहे ना मी थोडासा थंड होऊ दिला. तुम्ही ना ह्याच्यावरती ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता किंवा मिसळूनसुद्धा घेऊ शकता, त्याने सुद्धा खाताना खूप सुंदर लागतं. तर मी मला आवडतील अशा वड्या पाडून घेते, तुम्हीसुद्धा तुम्हाला आवडतील अशा साईजमध्ये तुम्ही वडा पाडू शकता. तुम्हाला मी एक पीससुद्धा उचलून दाखवते कसलं कमालीचा बनलेला आहे हे Fanas sandan. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हा मोठ्या डब्यातलं सांदण तर तुम्ही पाहिलं, तर लहान डब्यातलं सुद्धा दाखवते, तेही एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि निरोगी खा, निरोगी राहा.